चिपळूण नगरपालिकेचा चतुर्थ आकारणीच्या संदर्भामध्ये नागरिकांना या ठिकाणी नोटिसा नगरपालिकेकडनं देण्यात आलेल्या आहेत आणि त्यांचं जे हिअरिंग आहे ते हिअरिंग त्यांनी कधी सत्तावीस तारखेला लावलेलं आहे. आता वस्तुस्थिती अशी आहे की दर चार वर्षांना नगरपालिकेचं पुनर्मूल्यांकन हे शहरामध्ये घेतलं जातं, पण हे मूल्यांकन घेताना जे नवीन इमले झालेले असतात त्या संदर्भातलं इमारतीचं प्रकर्षानं त्या ठिकाणी मोजमाप केलं जातं. पण या ठिकाणी या अगोदर त्या चतुर्थ आकारणीच्या संदर्भामध्ये एका खाजगी कंपनीला एक दोन वर्षापूर्वी त्या ठिकाणी टेंडर देण्यात आलं होतं आणि ती निविदा काहीतरी दोन अडीच कोटीची त्या ठिकाणी नगरपालिकेने काढली होती आणि ही बाहेरची कंपनी त्याच्यावर नगरपालिकेचा माणूस अशा पद्धतीनं घरपट जाऊन त्यांनी त्या ठिकाणी त्यांचं मोजमाप केलं आणि हे मोजमाप चुकीच्या पद्धतीनं केलं गेलं आहे. म्हणून त्यावेळेला आम्ही सर्वपक्षीय उठाव केला होता आणि सर्व पक्षाच्या माध्यमातून त्या ठिकाणी त्याला पालकमंत्र्यांनी स्थगिती दिली होती. पण गतवर्षाची जी वसुली झाली ती गतवसुली वसुली ही जुन्या आकारणीप्रमाणे त्या ठिकाणी करण्यात आली. परंतु यावर्षी पुन्हा नागरिकांना या नवीन आकारणीचे जी झालेल्या सर्वेनुसार त्या ठिकाणी आकारणीच्या नोटीस आलेल्या आहेत आणि त्या नोटिसा ह्या सदोष असल्यामुळं, म्हणजे त्या ठिकाणी जी आकारणी केली सदोष असल्यामुळं निन्यास संस्थांनी त्या ठिकाणी आपला विरोध त्या ठिकाणी नोंदवला. मग व्यापारी संघटना असतील, पक्षीय संघटना असतील, खरं म्हणजे हे सर्व जनतेचा हा प्रश्न असल्यामुळं सगळ्यांनी एकत्र येऊन त्या ठिकाणी आवाज उठवणं हे गरजेचं होतं काय. पण ते त्या प्रत्येकाने आपापल्या परीनं त्या ठिकाणी त्याला विरोध करण्याचा प्रयत्न केला. पण मुळात आधी त्याचा गाभा असा आहे की ही जी वस्तुस्थिती जी घरपट्टीची जी झालेली आहे, हे जे नवीन लोक आले होते ह्या नवीन लोकांनी ज्या घरांची मेजरमेंट घेतलेली आहे ही मेजरमेंट ही त्यांच्या लांबी रुंदीनुसार घेतलेली आहे. परंतु कायद्यामध्ये जे प्रोव्हिजन आहे त्या कायद्यामधल्या प्रोव्हिजनमध्ये त्या ठिकाणी आकारणी करताना संडास बाथरूम असतील तर ते संडास बाथरूम त्यातनं वगळले पाहिजे, गॅलरी असेल तर गॅलरी वगळली पाहिजे. परंतु या ठिकाणी जे मेजरमेंट घेतलं गेलं आहे ते संडासच्या टाकीचं सुद्धा मेजरमेंट घेतलं आहे. एखाद्याची गाडी उभी करण्यासाठी पत्र्याची साधी शेड बांधली असेल त्याचंही मेजरमेंट घेतलेलं आहे. एखादं त्या ठिकाणी पावसाचं पन्हाळासाठी त्या ठिकाणी पुढे आपण दरवाजाच्या पुढे पत्रा लावतो तर पत्राही त्या मेजरमेंटमध्ये आलेला आहे. एखाद्यानं वरती स्लॅब गळू नये म्हणून समजा त्या ठिकाणी वरती शेड उभी केली असेल तर त्या शेडची सुद्धा आकारणी त्याच्यामध्ये आलेली आहे. आणि ह्या सर्व गोष्टीचा विचार केल्यानंतर असं वाटतं की बा ही आकारणी लोक नागरिकांना दुप्पट तिप्पट अशा पद्धतीने आहे. उदाहरणादाखल द्यायचं झालं तर असं की त्या ठिकाणी एक भंगाराचा व्यवसाय करणारा नागरिक आहे, त्याने आपलं कार्यालय जे बांधले ऑफिस, ते ऑफिस समजा एक पंधरा बाय वीस सगळं असेल त्याची इमारत, ती त्या इमारतीमध्ये त्याचं ऑफिस असतं. परंतु जो माल त्या ज्या जागेमध्ये ठेवला जातो त्या जागेला चोरी होऊ नये म्हणून बाजूला त्याने पत्रा मारलेला आहे, वरनं काही त्याला रूप केलेलं नाही, काही नाही, काही नाही. ते सर्व त्या ठिकाणी त्या जो पत्रा मारलेला आहे त्या सगळ्याचं त्याने मूल्यांकन करून त्या घरपट्टीच्या आकारणीमध्ये त्याने घेतलेलं आहे. अशा पद्धतीनं ही सदोष जी ही झालेली आहे आणि त्यामुळे नागरिकांना जो भुर्दंड त्या ठिकाणी हे केले. आणि आता त्यांनी ज्या नोटिसा पाठवल्या आहेत, त्या नोटिसा पाठवल्या आहेत त्याचं हिअरिंग हे टाउन प्लॅनिंग रत्नागिरीवाले टाउन प्लॅनिंगचे अधिकारी त्या ठिकाणी घेणार आहे. मग हा अधिकारी घेताना आम्ही त्यांनाही भेटणार आहोत, ही वस्तुस्थिती काय झालेली आहे त्यांच्याही निदर्शनामध्ये आणणार आहोत. आता या ठिकाणी कसं आलं आहे की ही आकारणी पहिली झाली होती, त्याला मुख्याधिकारी दुसरे होते. त्या ठिकाणी टाउन प्लॅनिंगचा जो म्हणजे ही मूल्यांकन करणारा जो अधिकारी नगरपालिकेतला आहे तो दुसरा होता. आता जो नवीन आला आहे त्याला काही महिनासुद्धा झालेला नाही, त्यामुळे इथली सिच्युएशन काय झाली किंवा परिस्थिती काय झाली ती माहिती नाही. काही ठिकाणी असं आलं आहे की दोन हजार पाचला आणि दोन हजार एकवीसला जो महापूर आला, त्या महापुरामध्ये जी बैठी घरं आहेत त्या बैठी घराच्या त्या ठिकाणी लोकांना सुरक्षित ठिकाणी चुकीचं आहे. ह्याच्यामध्ये कसं झालं आहे की त्यांनी जे झोन पाडलेले आहेत त्या शहराचे भौगोलिक परिस्थितीप्रमाणे आपण जो प्रश्न उपस्थित केला त्याप्रमाणे झोन पाडले. आता झोनमध्ये त्याने अ झोन, ब झोन, क झोन, ड झोन असे चार झोन पाडलेले आहेत. आता चार झोनमध्ये त्यांनी काय कशा पद्धतीने घेतले म्हणजे त्याचे दोन प्रकार आहेत. चार झोन दोन प्रकारचे आहेत. एक आहे बांधकामाच्या दर्जावर आणि दुसरं जे आहे ते त्यांच्या भौगोलिक परिस्थितीवर. आता बांधकामाच्या दर्जावर म्हणजे कसं की जी आर सी सी इमारती आहेत ज्यांच्यामध्ये सर्व सुविधा आहेत, ज्यांना चांगलं लक्झरियस लाईफ आहे, ते ए झोनमध्ये घेतलेले आहे. त्याच्यामध्ये बी झोनमध्ये आर सी सी बिल्डिंग असेल परंतु त्याच्यामध्ये साधी मोजॅक टाईल्स असेल, संडास बाथरूम असेल, अशा त्याच्यापेक्षा कमी सुविधा ज्या बिल्डिंगमध्ये असतील ते बी झोनमध्ये घेतलेले आहेत. डी झोनमध्ये एखाद्याचा संडास बाहेर असेल, जांभ्याच्या भिंती असतील, वरती कौलं असतील काय, तर त्या दृष्टीनं किंवा प्लास्टर नसेल किंवा प्लास्टर असेल ती ही सी झोनमध्ये आहे. आणि डी झोनमध्ये जी मापाच्या भिंतीची घरं आहेत, वरती पत्रा आहे की ज्याला संडास बाहेर कुठेतरी आहे किंवा नगरपालिकेच्या सार्वजनिक संडासवर जातात, ही डी झोनमध्ये आहे. आणि त्याप्रमाणे त्यांची आकारणी देखील त्याच पद्धतीनं त्याचे रेटसुद्धा तशाच पद्धतीनं ठरलेले आहे. आणि दुसरा प्रकार जो आहे तो भौगोलिक परिस्थितीमुळे त्यांचं वास्तव्य कुठं आहे त्याचे चार झोन पडलेले आहेत. तर त्यापैकी मुंबई कराड रस्त्याच्या दुतर्फा जी वस्ती आहे की दुतर्फा वस्ती जी आहे त्या दुतर्फा वस्ती ही ए अ झोनमध्ये घेतलेली आहे. आता अ झोनमध्ये कुठचा प्रकार घेतला जातो की ज्यांना नागरी सुविधा चांगल्या प्रकारच्या उपलब्ध आहेत, तिथे कचरा गाडी जाऊ शकते, तिथे शाळा कॉलेज जवळ आहे, बाजार जवळ आहे, म्हणजे सुविधा त्या दृष्टीनं त्याचं जे त्याचं मूल्यांकन जे भाड्याचं आहे ते त्या दृष्टीनं केलं जातं. हा अ झोन झाला. ब झोन हा रस्त्याच्या पलीकडचा भाग त्याच्या सोडून आतला जो आहे तो आतल्या भागामध्ये तेवढं जे अंतर जे पडते ते रस्त्यापासून तर कमी आहे, म्हणजे त्यांना नागरी सुविधा कमी मिळतात. म्हणजे कदाचित त्यांना कचरा तिथनं आतला बाहेर आणून द्यावा लागत असेल किंवा काय आत गाडी जात नसेल, समजलं? म्हणजे हे जातात बी झोनमध्ये जातात. क झोनमध्ये काय जे त्याच्यापेक्षाही लांबच्या म्हणजे त्या डोंगर भागामध्ये आहेत. आता उदाहरणार्थ जर समजा आपण हायवेकडनं गेलो तर हायवेकडनं रस्त्याच्या लागून असलेला अ झोनमध्ये आला, त्याच्या साधारणतः त्याच्या मागच्या बाजूला ब झोन आला, पण डोंगरामध्ये आहेत. मग मत्तेवाडी असेल, ओझरवाडी असेल, बा बौद्धवाडी असेल, तिकडची कासकरवाडी असेल, हे डोंगरामध्ये असलेले जे भाग आहेत हे डोंगरामध्ये असलेले भाग हे सगळे क झोनमध्ये दिले जातात. आणि ज्यांना अजिबात नागरी सुविधा नाही असा जो काही परिसर आहे, म्हणजे उदाहरणार्थ गोळकोट आहे की गोळकोटला जर चिपळूणला बाजारात यायचं झालं तर रिक्षाशिवाय दुसरा पर्याय राहत नाही, किंवा स्वतःचं बाईक असल्याची येऊ शकत नाही. कॉलेजला यायचं झालं तरी त्या ठिकाणावरनं त्या ठिकाणी आपल्याला दोन अडीच किलोमीटरचं अंतर कापून यावं लागतं. हा डी झोनमध्ये आहे की ज्याला सुविधाच कमी आहे. अशा पद्धतीनं त्यांची रेट वेगळे वेगळे आहेत, समजलं? आणि अशा पद्धतीनं आता कदाचित ह्या सर्वेमध्ये असंही झालं असण्याची शक्यता आहे की एखादा क ड झोनमधला माणूस, माणसाचं घर हे क झोनमध्ये सुद्धा येऊ शकलं. म्हणजे ती नगरपालिकेनं ह्या सर्वेमध्ये खात्री केली पाहिजे की बा खरंच ह्याचं घर ह्या ड झोनमध्ये आहे की क झोनमध्ये आहे की ब झोनमध्ये आहे, कारण त्याच्यावर त्याचा रेट बदलणार आहे. काय जर समजा उदाहरणार्थ एकाचा ह्याचा रेट समजा अ चा झोन समजा एक तीनशे तीस रुपये स्क्वेअर मीटर असेल तर ब चा तो दोनशे ऐंशी आहे, क चा तो दोनशे दोनशे पाच आहे आणि ड चा तो एकशे चाळीस आहे. पण ड चा जर समजा ए मध्ये जर सरकला गेला तर पर्यायाने तो एकशे चाळीसवरनं तो तीनशे तीसवर येईल. म्हणजे हे सुद्धा आत्ताच्या पुनर्सर्वेमध्ये किंवा पुनर्विचार करताना ह्याही गोष्टी तपासून घेतल्या पाहिजेत, हेही त्यांच्या निदर्शनास आणलेलं आहे. काय अपार्टमेंटच्या वरच्या बाजूला ज्या पत्र्याचे शेड आहेत त्या पत्र्याचे शेड हा नागरिक फक्त स्लॅब गळू नये म्हणून करतात. कदाचित काय होते, एखाद्याचा कोणाचा वाढदिवस असेल, कंट्रोलिंग बॉडी नसल्यानंतर तो तसा प्रकार घडतो. परंतु ह्या बाबतीतलं कसं आहे की या अजूनपर्यंत नगरपालिकेचा स्टाफ होता तो सगळा लोकल स्टाफ होता.
आता नगरपालिकांची केडर झाली आणि केडर झाल्यामुळं बाहेरचे कर्मचारी या ठिकाणी ट्रान्सफर होऊन येतात आणि इथले कर्मचारी दुसरीकडे जातात. त्या बाहेरच्या कर्मचाऱ्यांना या ठिकाणची सिच्युएशन माहिती नसते. काय लोकल असले, बॉडी असली, मग बॉडी असल्यानंतर माणूस मग विचार करतो, त्याला माहिती असते की बा अमुक ग्रस्त कुठे राहतो, अमुक ठिकाणी राहतो. मग त्या ठिकाणी जर चुकीचं घेतलं असेल तर सांगू शकतो, नाही बा त्याचं घर असं नाही असं आहे काय, कारण त्याचा संपर्क असतो. तसा कर्मचाऱ्यांचा संपर्क नसतो, त्यामुळे ते प्रत्यक्ष जाऊन काय करतात काय. बरं, आता बहुतांशी स्टाफ हा नगरपालिकेतला ठेकेदार पद्धतीने झालेला आहे. म्हणजे त्यांनी चुकीचा सर्वे केला, त्यांच्यावर कारवाई काय करणार? परमनंट कर्मचाऱ्यांवर कारवाई झाली तर सस्पेन्शन होईल किंवा त्याच्यावर दुसरी कारवाई होईल, परंतु टेम्पररीला काय कमी करणं एवढंच कारवाई त्याच्यावर काय. आणि परमनंट लोक तेवढे नाही आहेत आज, कारण भरती झालेली नाही, जे लोक रिटायर झाले ते झाले, त्या बाबतीत जागा सगळ्या व्हेकंट आहेत.